श्री यमाईमाता व मळगंगा मातेच्या कलशारोहण समारंभाची तयारी अंतिम टप्प्यात. यमाई मातेच्या मंदिराला आदिशक्ती लाईट डेकोरेटर्स गुळुंचवाडी यांनी विद्युत रोषणाईने चमकून टाकल्याचं चित्र पूर्वसंध्येला पाहायला मिळालं. रस्त्याने येणाऱ्या जाणारे या रोषणाईकडे थांबून पाहत असल्याचंही निदर्शनास आलं. 2 दिवस काय कार्यक्रम आहे, कसं नियोजन आहे, याबाबत मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष जानकुशेठ डावखर काय म्हणतात पहा. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, यमाई देवी मंदिर, ढगीमळा, बेल्हा जेजुरी रोड, बेल्हा. यमाई देवीच्या कलशारोहणाचा कार्यक्रम अंतिम टप्प्यामध्ये आहे. मंदिराला विद्युत रोषणाई मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आपल्या समेत जानकुशेठ डावकर आहेत. जानकुशेठ, काय उद्याची तयारी कशी आहे?
उद्याला यमाई मातेचा या ठिकाणी आणि मळगंगा मातेची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असताना सकाळी मूर्ती आणि कलशाची भव्य मिरवणूक सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत गावातून मिरवणूक संपन्न होणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर आपण त्या मूर्तीची धान्य निवास म्हणजे त्या ठिकाणी जी आपण शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्या ठिकाणी ती मूर्ती ते ठेवून जाणार आहे. त्याच्यानंतरला जो विधी आपला का आपण होम हवन तो विधी 4 ते 6 वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. त्या ठिकाणी सर्व आपले ब्राह्मण काका उपस्थित राहणार आहे.
आणि त्यानंतर शुक्रवारचा कार्यक्रम कसा असणार आहे?
शुक्रवारी सकाळी आपल्याला या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कलशारोहण संपन्न होणार आहे. त्याच्यानंतरला कलश स्थापन झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी हेलिकॉप्टरमधून आपल्या मळ्यातील ज्येष्ठ मातोश्री राईबाई नाथा आवटी यांच्या शुभ हस्ते हेलिकॉप्टरमधून कलशावर पुष्पवृष्टी या ठिकाणी पुष्पवृष्टी संपन्न होणार आहे.
त्यानंतर काय?
त्याच्यानंतरला महाराष्ट्रात नावाजलेले हरिभक्त परायण या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज कदम, ज्यांना छोटे माऊली म्हणून संबोधले जातात, त्यांचं या ठिकाणी हरिकीर्तन असणार आहे. आणि त्याच्यानंतरला अन्नदानाचा कार्यक्रम आणि त्यानंतर ज्या ज्या मान्यवरांनी आपल्याला सहकार्य केलं त्यांचा एक छोटासा सन्मानाचा कार्यक्रम संपन्न होईल. मळगंगा मातेचा आणि यमाई मातेचा हा कार्यक्रम 2 दिवस संपन्न होत असताना मळ्यातील आणि गावातील सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो की आपल्या या ग्रामदैवतांसाठी आपण 2 दिवस वेळात वेळ काढून मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी ग्रामस्थांना या ठिकाणी मी विनंती करतो.